होगा रवि और ब्रिटानिया 50-50 का गोलमाल. टिंग टिंग टिंग.
राशनचे तांदूळ बरं का, कधी चांगले येतात, कधी असे येतात.
कभी दर्द की इसका डाइक्लोफेनाक फॉर्मूला
आता 2 महिन्याचे एकदा दिलेत मला तांदळा जरा जाळ्या झाल्यात.
दर्द को मिटाए.
हो का, हो का, किती जाळ्या येते बघा, जाळ्या झाल्या. जरा जरा वापर नाही झाला ना डब्यामध्ये, तर अशा जाळ्याचे ढिगेच्या ढिग होऊन बसतात. काय करायचं आणि काय नाही. एकदमच दिलं त्यांनी ह्या वारीला. पण कधी कधी ना, कधी कधी लय चांगलं असतात तांदूळ, पण कधी कधी ना असे तांदूळ खराब येतात. त्याच्यात असं करून काढते, आळ्या निघतात त्याच्यात. आळ्या बघून मला नाही खाऊ वाटत भात.
और कीड़े मकोड़ों को भगाए दमदार महक के
स्वयंपाक करायचा, अजून भात करायचंय, पावट्याचं कालवण करायचं मला.
Extra spicy noodles. Madam, extra extra spicy noodles.
बघा.
ये सब उस घटिया
दोन पाण्यात तांदूळ धुते बरं का मी. काय काय लोक लय वेळा धुतात, मी दोनच वेळा धुते. पांढरं पाणी लय खराब निघते. भाताच्या वर एवढे दोन कांड्या पाणी ठेवायचं फक्त, म्हणजे बरोबर शिजतं भात बरं का. त्यात पाणी ओतायची गरज नाही पुन्हा पुन्हा. एकदा उकळी आले की बारीक गॅस करून ठेवलं की भात संपला. मग ते दुसरं काम करत बसायचं तोपर्यंत. हे भाताला ठेवलं होता. मीठ टाकते.
बरोबर दोन कांड्यात पाणी. त्यात एक माप तेल टाकते, जरा सुटसुटीत भात व्हावं म्हणून. आता याला उकळीची तर मी कांदा चिरून घेते. कांदा
महानगर पालिका से कॉन्ट्रैक्ट में तो कोई चिट्ठी पत्री मिली होगी ना?
त्याला उकळी.
अच्छा हुआ कमिश्नर साहब आप आ गए। हम भी इनसे यही सवाल कर रहे हैं कि यहाँ खुदाई काय मचा रखी है। इन्होंने कमिश्नर साहब हमारा घर भी पूरा खोद डाला है।
पप्पू सिंह, ये सब क्या चल रहा है? इस सवाल का जवाब मुझे एकदम क्लियर चाहिए, वरना मैं तुम्हारे खिलाफ एक्शन लूंगा। नाना साहब, जय श्री राम के चक्कर में ना पड़ो। असल में बात क्या है, पूरी बात हम आपको बता रहे हैं। देखिए, देखिए आप क्या
का है साहब असल में?
कांदा कापते, टमाटर कापून घेते. अरे देवा, सारखं उठाबस करायला लसूण विसरले मी. टीव्हीच बंद करते थोडा वेळ. हे लसूण एवढा सोडला मी. मला कार्यक्रम TV काय आवडते माहिती आहे का तुम्हाला? मला TV आवडती भाभीजी घर पर है. आणि पोरांना काय आवडतंय? कार्टून, मोटू पतलू, तेच बघत बसते त्यांनी सारखं कार्टून. मला ते भाभीजी घर पर है तेच सारखं बघा वाटतंय. दोन टाईम, तीन टाईम दिवसातून लय सारखंच असते. सकाळपासून, सकाळपास नाही, ते 10 वाजल्यापासून चालू केले TV. 10 म्हणते काय ते, 6 वाजल्यापासून TV चालू.
खोबरं काय काय लोक लय वाटण वाटते, पण आता मी नाही वाटत. पावट्याच्या कालवणाला करतात लोक. लोक याच्यात पावटा 30 रुपयाचा येतो का ते, 30 रुपयाचा पावटा. आता भाजीला बघा काय भाजीला आणले, टमाटर आणि घेवड्याची शेंग. त्या घेवड्याच्या शेंगाला 30 रुपये दिले, तेवढं सोलून ठेवले मी. शेंगा आणल्या त्या 30 रुपयाच्या अर्धा किलो. झाला कांदा चिरून, कोथिंबीर राहिली बघा अजून. एक एक ध्यानात नसते. मी कालवणात ना लसूण टेसून टाकते, लसणाची भाजी चांगली नाही वाटत मला. आणि हा लसूण लसूण अंडे चांगलं असते खाल्लेलं बरं का. झालं बस. लय एकदम बारीक बी नाही, मोठा मोठा लय मोठं बी नाही, लय बारीक बी नाही, मीडियम. तर भाताला उकळी आली असेल, पटकन पटकन जेवायला करायचं खायला. पावटा तुम्हाला दाखवते जवळ आणून. मी लईच लांब बसले बरं का इथं. अजून नाही आलेली भाताला उकळी बरं का. भाताला उकळी येईस तर जरा मी कोथिंबीर चिरून घेते. फ्रीजमध्ये ही खाऊ नका, फ्रीजमध्ये ती खाऊ नका. फ्रीज मग घ्यायचाच कशाला, फ्रीजमधलं ठेवलेलं काहीच खाऊ नका म्हणते ती, म्हणतात. फ्रीजमधल्या ठेवलेलं टमाटर नका खाऊ म्हण, फ्रीजमधल्या ठेवलेला भात नका खाऊ, पॉयजन होते ना असं होते. मग कशाला फ्रीजच कशाला घेतले मग.
काय उपयोग काय ते फ्रीजचं मग? हे नका खाऊ, ते नका खाऊ मग. कोथिंबीर धुवून घेतली बरं का. याला आली उकळी आता. गॅस कमी केला. आता मी इकडच्या गॅसवरती भाताचं ठेवते आणि इकडं फोडणी देऊन घेते. झालं मग. कुकर कुठे गेला? कपडा बी कुठे गेला की तर काही राहत नाही वस्तू. अरे ताट झालं. कढई. हे भगवान, सारखं शोधायला लागतं वस्तू कोणत्या बी, ध्यानात राहत नाही. खोबरं भाजायचं, तळायचं जरा, कांदा तळायचा, तळून घ्यायचा, लसूण, अद्रक वाटण वाटून करते. पण मला मूड नाही बरं का तसलं करायचं काय आता. माझं पोरगं दवाखान्यात, काय असं करायचं इच्छा नाही, पण आता पोरांसाठी करणं भाग आहे बघा हे असं. पण वाटून गाठून नाही, असं साधं सोपं करते. आता ते पोरीला दिली जिम्मेदारी सोपून, ती करते वाटून बिटून, पण आता सध्या ते मी असे साधंच करते, बिगर वाटण्याचं कालवण. ना वाटता बी केलेलं कालवण खाऊन बघा कसं लागते, छान छान लागते, चांगली चव लागते. लसूण टाकायचं थोडंसं, होते चांगलं. असं नाही की त्याला मसालेच पाहिजे भरपूर. कांदा, कोथमीर, अद्रक, टमाटर, लसूण, हळद, मीठ, मिरची झाली की संपलं की अजून काय पाहिजे? फक्त खोबरं हे गरम मसाला आहे.
थोडीशी जिरा मोहरी टाकली बरं का. जिरे बी संपलेत, मोहरीच आहे तेवढे. बाजारला जाणं होत नाही पलीकडं. आमच्या ते बाजार भाजीपाला जवळ नाही, लांब आहे, तिकडे जावं लागते. त्याच्यामुळं असेल तसं भागवायचं आपलं. गेलं पलीकडं तर आणायचं, आणि कोणचं आठवण नसली, विसरलं तर विसरलंच नाही.